Shri Swami Samarth. उद्या आहे चैत्र पौर्णिमा. चैत्र हा हिंदू वर्षातील पहिला महिना असून चैत्र पौर्णिमा ही वर्षातील पहिली पौर्णिमा आहे. त्यामुळे या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि सत्यनारायणची पूजा केली जाते. तसेच या दिवशी या पौर्णिमेच्या रात्री चंद्राला अर्घ्य देऊन चंद्राची पूजा केली जाते. या दिवशी स्नान आणि दान केल्याने विशेष पुण्य लाभते. तसेच या दिवसाशी काही संबंधित विशेष नियम आहेत. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी काही विशेष गोष्टी करू नका, आवर्जून त्या टाळा, कारण या गोष्टी केल्याने चंद्रदेवता क्रोधित होते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी या गोष्टी करू नका. या दिवशी चुकूनही जास्त वेळ झोपू नये. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूची पूजा करावी. पौर्णिमेच्या दिवशी दान आणि दक्षिणा देण्याला विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेचा दिवस अत्यंत पवित्र असतो. या दिवशी चुकूनही मांसाहार करू नका, तसेच तामसिक भोजनही करू नका. असे केल्याने आर्थिक नुकसान होते, तसेच मानसिक दुर्बलता येते. या दिवशी दही संध्याकाळ या रात्री दही खाऊ नये. दही खाल्ल्याने आरोग्यासंबंधी अनेक समस्या देखील निर्माण होतात. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी विशेष पूजा केल्याने, चंद्राची पूजा केल्याने आपल्याला विशेष पुण्य लाभते. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचा प्रभाव अधिक असतो. पौर्णिमेच्या रात्री तो त्याच्या परिपूर्ण कलांनी संपन्न होतो अशी मान्यता आहे. त्या अशा स्थितीत पौर्णिमेच्या दिवशी असं कोणतंही काम क टाळावं ज्यामुळे चंद्रदेश चंद्रदोष होऊ शकतो.